तुम्हाला सगळ्यांना आधी माझा नमस्कार परळीकर जनतेला पण माझा सप्रेम नमस्कार नगरपालिकेच्या इलेक्शन चालू आहेत प्रचार फेऱ्या चालू आहेत खूप चांगला रिस्पॉन्स महायुतीच्या बाजूनी लोकांनी दिलेला आहे लोकांमधला उत्साह दिसत आहे आणि साहेबांच्या बाजूनी वातावरण आहे विकासावर मतदान होईल इथं जातीपातीवर कुठलंच मतदान होणार नाही हा ठाम विश्वास मला आहे काय समस्या सांगत आहेत लोक साहेबांवर एवढं लोकांचं इथं प्रेम आहे की समस्या, का समस्या आ, लोक काही सांगतच नाहीत कारण जसं साहेबांना आहे तसं साहेबांनी परळीचा विकास आणि विकासच केलेला आहे त्याच्यामुळं समस्यापेक्षा साहेबांवरच जास्त प्रेमच इथं दिसून येते लोकसभा आणि विधानसभेला असं बघितलं की शेवटच्या टप्प्यात तुम्ही प्रचार करता आणि ती निवडणूक अर्थात साहेब जिंकतात <laughs> अर्थातच साहेबांसाठी चांगला शकून आहे आताही साहेब खूप मोठ्या मताने निवडून येतील साहेब आणि पंकजाताई ती दोघ दोघांवरही सगळ्या जनतेचं प्रेम आहे जनता त्यांच्या बाजूनी कौल देईल हा विश्वास आहे